ही बघ भाजली, चुलीत टाकली ती.
मग अशी ही जरा मऊ झाली.
हम्म. मग मोतीच की मोच अशीच व्हायची. ही मऊ झाली का भाजली बघ.
हम्म, हम्म, हम्म.
मऊ झाली का भाजली हे बघ.
थांब, तू कर आता आग.
हे बघ.
अच्छा, काकीन मग अशी आग पेटवलेली ह्या भाजूसाठी, पण ती काय झाले नंतर तिने आग विझवल्यान परत, तर ती दोन त्याच्यातच रवलेली, त्याच्यामुळे ही भाजली. कसलो वारो सुटलो हा.
वारा म्हणजे काय ते नसते आग पेटवायला नाही ते.
आणि या वाऱ्यामुळे आमची आग पेटत नाही हा.
हम्म.
मंडळी नमस्कार. काल काकीन रताळी काढलेल्या आणि अचानक ती बोलायला लागली की रताळी भाजून पण खाल्ली जातात. तर म्हटलं मी अजून तकत माका भाजून खाऊची माहीत नाही, तर आज माका दाखव. तर तिकडे काकी आग पेटवतात हे बघा. आणि आमका रताळी भाजूची आहेत. खंयच काकी रताळी ती बाकीची खायच्या
ते का मिळत कुठे ते
चिट्टी. हे बघा, ही रताळी आहेत आणि काकांनी लावलेली आहेत. बरीचशी आहेत अजून तिकडे, पण ती काढूक नाहीत. काका म्हणतात की उंदीर सगळी खाऊन टाकतात, उंदीर काहीच ठेवत नाही.
खाते सगळं खाल्लं खाते.
कच्चा पण बरा लागता. ही काल धुतलेली आहेत.
मग ती भाजलेलं सारखी भाजलेलं बघ चवीचे.
आणि हळद जी काल काढून चांगली व्यवस्थित सुकत घातलेली आहे. हे किती दिवस ऊन द्यावचं लागतं हळदीक?
8 दिवस द्यायला लागते चांगली.
8 दिवस द्यावचं लागता ऊन.
चांगली का नाही सुकायला लागते. टाकू का?
म्हणजे डायरेक्ट टाकायचा.
डायरेक्ट टाकायचं असं. निकार असलं का निकार चांगलं निकाऱ्या भाजतंय.
म्हणजे निकालावर भाजायचे.
निकाऱ्यावर भाजायचं ते. तयावी भाजत्यात पण तयावर लय टाइम लागतो. हे लगट भाजते. आणि उकडते बी पाण्यात.
पण चव कशा असता भाजल्या?
ह्याला असते भाजलेल्याला, भाजलेल्याच असते. निकाऱ्यात लगट भाजते. निकार असला मग ते टाकून घेतो, ती मऊ झाली ते मग अशी.
वाड्यात काय झाला काय माहिती.
कुणाला माहिती. मी काय जेवण करताना भाजीच बसत नाही, अशी टाकायचे आत पुरायचे, मग भाजते ते. हे आता नुसती टाकून गेलतो मग असे. उकडले पेशंट चव नाही.
चव आता.
चव आहे.
आणि डायरेक्ट खाऊक बरे साली सकट. खरंच बकऱ्याचं केलास ना एक नंबर. नाही.
बघूया आता काय होतंय ते. <laughs> प्रकरण करायला पाहिजे.
पास हो काय परत.
होय, यातच आहे.
तर थंय कोणी टाकलं रताळी?
तिने टाकली असतील, तिनेच टाकली ते. तशीच टाकतात कुठे. उंदरं ठेवीत नाही त्या.
नाही नाही, मागाशी काहीतरी म्हटलंस तू.
हा, त्यात लाकडाचं मोठं हे हे असलं का ना कोळसं मोठं मोठं, त्या लगड भाजते ते. उकाडत्यात.
तरी अजून माप गावतील ना ते काढू गेलंस तर खणात?
हा, काढा गेले तर हुंदराची बीळ आहे, त्याच्यातनं उकरलं का नाही त्यात गावतील, त्यातनं मातीवर टाकलेली आहे. मग आम्ही नाही काढायला. त्या दिवशी आम्ही हळद काढली का नाही त्या दिवशी तिथं
मग काका सांगत होते तू काही वेली हवी तर कधी पावसात.
पावसात पावसात न्यायचं.
हां, हे घेऊन जा रताळ्याचे, म्हटलं नेऊन खाय लावू.
लावाय काय तिथं कुठेतरी टेकलं तरी चालतंय, वळ्या करून वळी करायची अशा मातीच्या आणि लावायची, त्याला काय होतंय.
हां हां.
त्या दिवशी चिकन जरासा आवडला तुला?
भारी मस्त होतो.
त्यात काय वाटाप घालाय नव्हतं.
एकदा आमच्या वाडीतले सगळे बोलू गोय.
कुणी ग इकडे काय?
हो, पप्पा दा, दीपूबाई आणि रात्रीचे.
<laughs> रात्रीचे त्याला.
नाही सांगतले पप्पा नाही, एकदा आपण हे वाडीतल्यानी पार्टी करूया.
सावकरांचे येतात ना सगळे आता.
हो काय?
सावकरांचे तिकडे आता करीत नाही.
हो. हेच येतात ना.
तिकडे येतं गणपती घातलं काय
तुमचं यंदा ते गेल्या वर्षी राखण नाही देव?
नाही.
यंदा तरी देतलास?
यंदा देणार आता, पुसाचा महिना लागला नाही. पुस महिना लागला.
दिलास की सांगा माका.
सांगतो सांगतो.
दिलास की नको देवच्या आधी.
द्यायच्या आधी.
<coughs> हां. आमच्या
द्यायच्या आधी तुला बोलवायला पाहिजे. दादा काल तेच विचार होता, पुस संपला काय, तर नाही अजून ते म्हणलं.
काय?
आता नाही पुसात द्यायचा नाही.
पुसात देत नाही ना? आणि एक महिन्यात देत. काय झाला या शी.
याला झाले काय?
सगळ्या डोळ्यात जाता.
जाते वय.
काय नाही, सुकाट नाही हा बाबा.
सुकाट बघाय नाही सुकाट तुला खाकी आहे.
असे काळे होय ना?
काळी झाली ती सांगू इंगाळा नाहीत म्हणून लाही लावलं म्हणून.
काय? काय?
इंगाळा मोठं मोठं ते आत असलं का नाही त्यानं तेवढी काळी होत नाहीत.
हा
ही कुठं काळी झाल्या?
हा हा हा.
ही वरची काटकर नाही काळी झाल्या आता. ही नुसती टाकलेलं बघ काळा झाले काय.
अजून 5 मिनिटं हवी की झाला काळा?
झालं का?
झाला ना?
झालं. आत उकडायला लागतात नाही ते, आत भाजायला ते शिजायला.
हम्म,
मग ती कशी भाजल्या तसे मग ते आणि राहायला राहिले असं का नसतं मग मऊच होणार होतं.
हम्म.
मऊ व्हायला लागतं याला.
आणि काकी, उकडल्यापेक्षा भाजल्यापेक्षा कच्ची भारीच लागतात.
हो. भारी लागते. त्यात चटणी आणि मीठ टाकायचं जरा.
कशात?
मग ते पुडी पुडी करायच्या आणि चटणी आणि मीठ लावायचं.
भाजलेल्यात की कच्च्यात?
कच्च्याला.
हा. काकीन मगाशी मग 4 केळी दिल्या, त्याच्यातला एक खाल्लंय. सर्दी झाली या तरी पण खाऊया.
काढूया.
हम्म.
हम्म.
खाऊया.
मग ते झाले झाले भाजून.
झाले ना भाजून? गरम असतले आता.
गरम आहे ते.
हातात कसे तरी.
नाही, गरम आहे ते.
तर म्हणजे आपले भाजून झालेले हत.
होय, गरम आहे ते. हात भाजत.
हे बघा. हा गरम आता गरम गरम लागतात. काकीन तिकडे आग पण विझवल्या आणि आग विझवण्याचं कारण एकच हा, कारण सध्या वारं सुटला आणि आग खही जाऊ शकता.
वारा सुटले. हम्म.
आजूबाजू पूर्ण ऊस हा. सर्दी आल्या वाऱ्यामुळे.
वाऱ्यान करते.
चला चला, हे गरम गरम आता खाऊ खोय. माझा तर पोट भरलेला. भारी लागतात ते पण. म्हणजे उकडत घालण्यापेक्षा ना डायरेक्ट भाजलेला भारी. निसर्गाच्या सानिध्यात बसान.
आता पदार्थ खावा भेटत किती भारी. किती सुखी माणूस आहे मी.
ते भाजले चांगलं.
भाजला. पाणीच तुका सांगणार होते ते म्हणून. पाणी पण मस्त गार आहे.
गार गार आहे. चावी कुठे कुलपाची?
फाडीत आणि या वासान.
होय होय, वासान फाडे.
त्या का वाटत काहीतरी पाय भरले नसतील.
त्याला वाटलं काहीतरी आणलंय हे.
तर बघ, वास घेऊन बघ काय हा. काय हा?
तुला वाटलं खायचं काय आणलं.
पपई मग अशी येता येता काढून ठेवलेलो होतो, माका फक्त आता नेवचो हा. पिशी फाटाची नाही ना. आ ढेकर येतात. मुळ्याची भाजी बिजी खाल्लेली. हे बघा, ह्यो पपई हा, नेवचा माका. काकाकडे साफसफाई करतात सगळी. जर समजा गाडी इली तर ऊस तोडूची त्यासाठी तर व्यवस्थित दिसा का. आणि सगळ्या फुलझाडी वाढली आहे तिकडे म्हणतात. काकी काय गेले? वारण तर पिडले ना. चल गे काकी, वारं जाणार नाही. मंडळी, आता मी तलावरती जायत होता, शुभम, मी आणि परत एक शुभम, म्हणजे मुंबईचो. तर झाला असा की पुढे गेला तर रस्तो बंद, तर त्यांका थैना चलाक सांगितलं आणि मी आता उलटो पाठी जायचो. काकांनी माका हाक मारल्यानी, आमचे दुबईचे काका राणे काका. आता वरती जाऊया, नवीन घराचा काम करतात. म्हटलं आज व्हिडिओ घेऊया, दुबई घेतल्यावर बघतील तरी. भारी केलं नाही या.
हाय, Welcome.
स्लॅब कधी टाकलास?
झाले 4-5 दिवस.
4-5 दिवस झाले.
होय.
बरा केलास. मागे गेले तेव्हा पावसात.
होय, चालू होता नुसता जस्ट.
हा, आणि गळत पण होता.
बघ जर. हा.
दुबईवर कधी दिलास तुम्ही?
ते झाले 4-5, 8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
होय, त्याच्या आधीपासून चालू होता काम.
या बरं, यासाठी लाकडाचा ह्या ह्या यासाठी असं लाकडाचा कशा?
त्या लाकडाचा म्हणजे आमका नॅचरल आहे, गावात राहण्याचा फील येऊ आहे ना, त्याच्यामुळे त्या लाकडी आणि ह्या बाहेर पर्यटकांसाठी आहे.
अच्छा हा. जुना तर <laughs> जुना तर जुना.
हा, ते तलावात तलावात फिराक येणारे पर्यटक आहेत ना.
पाठीमागे तलाव हा. सुतार खायची होतो.
हे आमच्याच गावातले.
आमच्याच गावातलं.
होय, हे आमच्या गावात सुतारवाडीतले सगळे होते आमचे मुलं.
<laughs>
आणि हे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहे शशिकांत सावंत.
ओ शशी सावंत.
शशी सावंत.
हो शशी सावंत, बरा ना? अरे तलावार जाईल हो, तर तकडे रस्ते बंद केलास मधले मधले.
ते आमच्या मॅडम हळद पण काढतायत हा. ऑर्गॅनिक हळद आहे आमची.
कधीपासून का ह्या काम चालू करता?
या आता 1.5-2 महिने झाले.
ते नाही या लाकडी
चालू केलं. या लाकडी कामाक 8 दिवस झाले चालू.
8 दिवस झाले. आता ही कामं बंदच झाली सुतार कामं.
होय होय, पण ते आमचा छंद म्हणून हे आम्ही परत सगळं ते फरदे बिर्दे फरदे बिर्दे भरणा, ही सागाची सगळी लाकडं वापरली आहेत.
पण बघू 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 भारी वाटतं ना. सगळी सागाची आहेत.
होय होय.
काय हो, पण बघू भारी वाटतंय.
होय, मस्त.
त्या स्लोप कशा पाणी जाऊसाठी?
स्लोप त्याच्यावर कौला येणार ती डिझाईन वाली.
अच्छा.
पाणी जाऊसाठी नाही, जरा लुक काहीतरी वेगळं व्हाया ना.
बरोबर बरोबर. आणि हे ह्या पण येत ना साईडला.
हा, हे आहे रूम येणार दोन अटॅच वॉशरूम मध्ये.
हा हा.
या ओपन टेरेस बसासाठी.
हम्म हम्म. तर आधी मी नव्या
हा, नंतर ही गॅलरी असणार त्या साईडला पण एक ओपन टेरेस, नदीचं हे लुक बघण्यासाठी.
होम स्टे. हम्म हम्म.
नदीच्या पावसाळ्यात पाणी येतं ना तिकडनं, मग त्याच्यासाठी हय ठेवणार या फुल टेरेस.
हा हा. माझा दुबई कधी?
दुबई का तर रविवारी.
हम्म.
होय
यंदा तरी येवा चन्नीच्या माशांका.
होय होय. <laughs>
हाली आता व्हिडिओ टाकत नाही.
नाही आले ना, वेळ नसतो ना.
हा हा.
ते बघ, ते टेंट बिंट सगळं आमच्याकडे व्यवस्था.
होय.
टेंट होय ते लावतो आम्ही रात्रीचे.
<laughs>
हुक्काचा भांडा खाली.
आता नको आमका. चहा पितच नाही मी.
नाही.
नाही पित.
अच्छा.
अजून खूप काम आहे हो.
होय,
तरी.
एकाच वेळी सगळं आतमध्ये चालू आहे.
हा हा.
प्लास्टर चालू आहे, किचन बाथरूम.
हा हा.
बाहेर राहा कोणी
हा रवतली तसोच हा ह्या हय रवतलो ना तो तुझा.
कोंबडी पण बाळगलेली आहेत आम्ही.
कोंबडी बाळगला.
होय का? बघ समोर आहे. ए कुकू ये.
ये.
ही टाप कर
बघ ना कुकू आहे.
केळी पडलेली आहेत.
यशी सरळ टाप कर.
फिरो फिरो फिरो.
रव ही टाप केलंस ना तर तू.
ते आता पण नाही आधी घरात कामगार ना.
चला हो.
हा या.
ते वाट बघत असतो रे माझे.
आमका पाठव हा.
पाठवतोय. या दोघांसोबत मी इल्लय, एक तकडे गेलो, एक हया.
अच्छा, असा व्हिडिओ काढतोय.
हा, असं व्हिडिओ काढताय, भारी वाटतं ना?
युट्यूबवर येणार आहे.
हो हो. <laughs> एक नंबर बघ ना. देवा कोकण आपुलस आसाम. हे फोटो काढ रे त्याचो. फोटो काढ लगीन ना आता पुढच्या वर्षी.
आणि हारगाला
<laughs>
काय जमलं रे तू? काय ब्लर.
सगळे म्हणताले, अरे तुका काय कामाक ठेवला नाही का फिरू?
नाही नाही, हा भारी दिसत रे.
मला मी भारीच दिसायचा काय विषय आहे? त्यालाकडनं एक काढ फोटो. ह्या येऊन देतो डोंगरांनी होते. ह्या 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 येता नाही,
डोंगर येऊन दे, डोंगर येऊन दे.
डोंग काय येता ने तर काढ.
ह्या येता नाही, ह्या येता नाही. आता ना काढ, ह्यो डोंगर ह्यो काढ.
खयचो फोटो काढ ना, फोटो काढ ना.
तिकडे तिकडे व्हिडिओ काढ ती मस्त आली.
अरे काढ माझा फोटो, इथे येऊन काढ, इथे येऊन.
<laughs> मग हे तरी काहीतरी घे दोन.
नको, त्यांकाच पाळवले, आमका काय बी नको.
घंटी बरी वाटता ना,
नाचून मस्त.
<laughs>
पण एक नंबर वाटता ना.
आता उद्या युट्यूबला तुम्ही
तर आमचे फोटो काढ दोघांचे.
कसे काढू? माझ्याकडे मोबाईल.
मोबाईल घे.